Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की वीज ग्राहकांना वीज बिल येणार नाही म्हणजे काय होणार आहे. तर आता आपण जेवढा रिचार्ज कराल तेवढ्याच वीज वापरता येणार आहे. मग ते कसे? तर आता सर्व वीज ग्राहकांचे मीटर बदलण्यात येणार आहे आणि त्यासाठी महावितरणचे नवीन स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की विजेच्या बाबतीत अनेक प्रकारच्या तक्रारी वीज ग्राहकांच्या असतात व अनेक समस्या देखील वारंवार निर्माण होत असतात. यामध्ये जर सगळ्यात मोठी समस्या पाहिली तर पाहिली तर ती वाढीव वीज बिलाची समस्या ही होय. आपल्याला माहिती आहे की बऱ्याचदा वाढीव वीज बिलाच्या तक्रारी केल्या जातात किंवा आपल्याला ऐकायला देखील येतात. घरातील वीज वापरांपेक्षा अव्वाच्या सव्वा वीज बिल आल्याचे प्रकरणे आपण बघितले असतील. तसेच महावितरणच्या बाजूने पाहिले तर महावितरणच्या कर्मचाऱ्यांना देखील प्रत्येक महिन्याला थकीत वीज बिल वसुलीसाठी वारंवार ग्राहकांकडे जावे लागते व त्यामध्ये इतर तांत्रिक बाबींकडे कर्मचाऱ्यांना लक्ष देता येत नाही. अशा अनेक प्रकारच्या समस्या विजेच्या संबंधित उद्भवतात. परंतु आता महाराष्ट्रामध्ये महावितरणाच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवण्यात येणार असून या कामाला महावितरणच्या माध्यमातून आता वेग देण्यात आलेला आहे. याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर मित्रांनो आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर चला तर मित्रांनो बघूयात महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याला वेग आलेला आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याला प्रचंड प्रमाणात विरोध होत आहे, परंतु तरी देखील महावितरणच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला वेग देण्यात आलेला असून एकट्या विदर्भामध्ये बावन्न लाख सहा हजार नऊशे ब्याऐंशी स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. यामध्ये एकट्या गोंदिया जिल्ह्यात दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे चौऱ्याहत्तर स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहे. या कामाला गती देण्याच्या उद्देशाने यासाठी नेमलेल्या एजन्सीला काम सुरू करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. यासंबंधीचा महत्त्वाचा करार करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून हे मीटर बसवण्याचे काम सुरू झालेले आहे. जेव्हा स्मार्ट मीटर बसवले जातील तेव्हा ग्राहकांना जेवढा रिचार्ज असेल तेवढेच वीज वापरता येणार आहे. जवळपास याकरिता महाराष्ट्रात सव्वीस हजार कोटी रुपये खर्च केले जाणार असून प्रत्येक मीटर या माध्यमातून बदलले जाणार असून त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवले जाणार आहे. या मीटरमध्ये मोबाईलसारखीच पोस्टपेड, प्रीपेड अशा सुविधा देण्यात येणार असून ते संपूर्णपणे काम एका कंत्राटदार कंपनीकडून पूर्ण करण्यात येणार आहे. जर आपण फक्त गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर स्मार्ट मीटर बसवण्याकरिता त्या ज्या कंपनीची निवड करण्यात आली आहे त्या कंपनीला सत्तावीस महिन्याचा कालावधी लागणार असून याच कंपनीकडे त्र्याण्णव महिने यासंबंधीची देखभाल म्हणजेच मेंटेनन्सची जबाबदारी देखील असणार आहे. विशेष म्हणजे हे स्मार्ट मीटर बसवल्यानंतर ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनमध्ये देखील बदल करण्यात येणार असून ते देखील स्मार्ट करण्यात येणार आहे. यासंबंधीचा डेटा सेंटर आणि जी पी एस यंत्रणा विकसित करण्यात येणार असून यासंबंधीची जबाबदारी देखील संबंधित कंत्राटदार कंपनीकडे असणार आहे. मग कसे करेल हे स्मार्ट मीटर काम? तर मित्रांनो, या प्रीपेड स्मार्ट मीटरमध्ये जेवढा रिचार्ज केलेला असेल तेवढेच वीज ग्राहक वापरू शकता. म्हणजेच ग्राहकांचे जेवढे पैसे आहेत तेवढेच वीज वापरता येणार आहे. पैसे संपताच वीज पुरवठा आपोआप खंडित होईल. एवढेच नाही तर ग्राहकाने किती विजेचा वापर केला याची नियमित माहिती ग्राहकाला मोबाईलवर मिळेल. तसेच भरलेल्या पैशांपैकी म्हणजेच रिचार्ज केलेल्या प पैकी पैशांपैकी किती पैसे शिल्लक आहे हे कळणार आहे. त्यामुळे ग्राहकाला आर्थिक नियोजन करून विजेचा वापर करता येणे शक्य होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे हे जे काही नवीन स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत याकरिता ग्राहकांना कुठल्याही प्रकारचे शुल्क द्यावे लागणार नाही. म्हणजेच आपण आता मोबाईलप्रमाणे जेवढं रिचार्ज करू तेवढंच आपल्याला वीज बिल वापरता येणार आहे, वीज वापरता येणार आहे, नाहीतर आपल्या वीज खंडित होणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर याविषयी कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.